1 एप्रिल हा दिवस एप्रिल फुल म्हणून जगभरात साजरा केला जातो. या दिवशी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर मस्ती चेष्टा करतात. खरं वाटेल असं काहीतरी कारण सांगून मित्रमैत्रिणींना फसवलं जातं. पण काही वेळा मस्करीची कुस्करीही होते. अशीच एक घटना समोर आली आहे. मित्राला एप्रिल फुल करणं एका तरुणाच्या जीवावर बेतलं आहे. या तरुणाने आपल्या गळ्यात फास अडकवत मित्राला Video Call केला. आपण आपलं जीवन संपवत असल्याचं त्याने आपल्या मित्राला सांगितलं. मध्य प्रदेशातल्या इंदोर इथल्या मल्हारगंज परिसरात ही दुर्दैवी घटना घडली. इथे राहणारा 18 वर्षांचा अभिषेक रघुवंशी हा तरुण 10वी इयत्तेत शिकत होता. 1 एप्रिलला स्वतःच्या घरात असताना त्याच्या डोक्यात आपल्या मित्राला एप्रिल फुल बनवण्याचा विचार आला. घरातल्या पंख्याला दोरखंड बांधून त्याने त्याचा फास तयार केला आणि गळ्यात अडकवला. यानंतर त्याने आपल्या मोबाईलवरून मित्राला Video Call केला. स्टूलवर उभं राहून त्याने मित्राला आपण गळफास घेत असल्याचं सांगितलं.